दोन हजार वर्षापूर्वीचे जे कामगार असतील, कलाकार असतील, त्यांनी आपल्या कौशल्यामधून ही लेणी तयार केली. परंतु अलीकडचे काही कलाकार ह्या लेण्यांना अलंकार बहाल करतायत, म्हणजे हे असले अलंकार. रामायणात शबरीने प्रभू रामाला हीच बोरं खायला घातली होती. नमस्कार भावांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा सहप्रवासी, मी मिलिंद भोसले, मी वाटसरू तुम्हा सर्वांचं एका वेगळ्या आरोग्य आणि हटके व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, माणूस हा कुठे गेलाय, हा माणूस काय वाट चुकला की काय? वाट चुकीची नाहीये, परंतु खराब आहे. हो, रस्ता खराब असल्यामुळे आपण आज कार न आणता हा काळा घोडा घेऊन आलेलो आहे. आदिलशहाकडनं शहाजी राजांना ज्या पाच परगण्यांची जागीरदारी मिळाली होती त्यामध्ये पुणा, सुपा, चाकण, इंदापूर आणि शिरवळ याचा समावेश होता. आणि या शिरवळच्या बाजूला असलेलं शिंदेवाडी गाव, या गावालगत असलेल्या श्रीवलय नावाच्या डोंगरावर या ऐतिहासिक लेण्या आपण पाहायला आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला असं वाटेल की हा वाटसरू आज काय वाट चुकला की काय, तसं नाहीये. मित्रांनो, हा वाटसरू तुम्हाला योग्य वाटेवर घेऊन आलेला आहे. पुण्यापासून चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला सुमारे दोन हजार वर्षापूर्वीची लेणी पाहायला मिळतात. पुणे बेंगलोर हायवेवर शिंदेवाडी नावाचे एक गाव आहे. त्या गावापासून केवळ चार किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला ही लेणी पाहायला मिळतात. या ठिकाणी पाठीमागे या डोंगराच्या कुशीमध्ये आपल्याला ही लेणी पाहायला मिळतात. या लेण्यांचं महत्त्व म्हणजे ही लेणी बुद्धिस्ट लेणी आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी स्तूप पाहायला मिळेल. काही काही ठिकाणी तुम्हाला ध्यानधारणेसाठी काही खोल्याही पाहायला मिळतील. जवळजवळ पंधरा लेणी आहेत. ही आपण लेणी आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुम्हाला हा आजचा ब्लॉग नक्की आवडणार. मित्रांनो, हा आपल्या रानचा मेवा आहे. तुम्हाला ठिकठिकाणी असा मेवा पाहायला मिळतो. रामायणात शबरीने प्रभू रामाला हीच बोरं खायला घातली होती. असा हा मेवा तुम्हाला ठिकठिकाणी पाहायला मिळतो. सह्याद्रीमध्ये भटकताना तुम्हाला हाच मेवा कामाला येतो. चला, आपल्याला आता त्या डोंगरावर जायचं आहे. ही बोरं खात खात आपण त्या गुहेपर्यंत म्हणजे त्या लेण्यांपर्यंत जाऊया. चला.
इसवी सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या ताब्यात असलेला शिरवळ कोट पाडून टाकला होता, कारण स्वराज्याकरता तो धोकादायक होता. तुम्ही जर पुण्यावर येत असाल तर शिंदेवाडीपासून तुम्हाला उजवीकडे वळायचं आहे. उजवीकडे तुम्हाला जो उंच टावर पाहायला मिळतो तो हा टावर, हे पहा, हा जो टावर आहे या बाजूला फिनोलेक्स कंपनी आहे आणि तिकडूनच तुम्हाला उजवीकडे टर्न मारायचा आहे आणि उजवीकडे आल्यानंतर दोन किलोमीटरच्या अंतरावर हा लयनगिरी डोंगर आपल्याला पाहायला मिळतो. हा लयनगिरी डोंगर तुम्हाला इसवी सन सातव्या शतकामध्ये या डोंगराची नोंद पाहायला मिळते आणि त्यावेळेस याला लयनगिरी असं नाव होतं. सध्या हा डोंगर पांडवकडा ह्या नावाने ओळखला जातो आणि शिरवळ या गावाला त्या काळामध्ये श्रीवलय या नावाने ओळखायचे. तुम्ही जरी शिवकाळातल्या काही नोंदी पाहिल्या तर ह्या नोंदीमध्ये तुम्हाला असे दिसेल की या शिरवळ गावाला श्रीवलय या नावाने ओळखायचे आणि त्या श्रीवलयपासूनच ह्या आपल्याला ह्या लेणी पाहायला मिळतात. अशी आख्यायिका आहे की ही लेणी अर्थात गुहा पांडवकालीन म्हणजेच भीमाने कोरलेली आहेत. वास्तविकता अशी आहे की ही बौद्ध लेणी आहेत. ही लेणी भोरपासून केवळ बारा किलोमीटरच्या अंतरावर आहेत आणि आपल्याला ह्याचं जराही ज्ञान नाही. ही लेणी इथं होती कशी किंवा ही लेणी इथं आहेत का नाही हे आपल्याला कुणाला बहुतेक माहिती पण नसेल. तर या व्हिडिओमधून तुम्हाला मी ह्या लेण्यांचा इतिहास उलगडणार आहे आणि ही लेणी कुठे आहेत, जायचं कसं आणि तिथं जाण्यासाठी कुठला मा-, योग्य मार्ग आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. हा आपला महाराष्ट्र, हा महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र, कलाकारांचा महाराष्ट्र, दगडांचा महाराष्ट्र आणि ह्या दगडामध्ये आपल्याला इतिहास पाहायला मिळतो आणि ह्या इतिहासामध्ये आपण जेव्हा डोकावून बघतो तेव्हा अशी लेणी, असे हे, अ, जी काही, अ, जुने शिलालेख ते बाहेर येतात. असाच हा लेण्यांचा इतिहास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर ऐतिहासिक किंवा पुरातन लेणी पाहायची असेल तर तुम्हाला अजंठा वेरूळ जायची गरज नाहीये. हो, कारण पुण्यापासून केवळ पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आणि भोरपासून केवळ बारा किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला सुमारे दोन हजार वर्षापूर्वीची लेणी पाहायला मिळतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल हे ऐकून, परंतु हे खरं आहे. शिरवळला या लेण्यांचा खजिना आहे आणि तोच खजिना आपण आज पाहायला आलेलो आहोत. या लेण्यांमध्ये जे मुख्य लेणे आहे तिथे तुम्हाला बुद्धिस्ट स्तूप पाहायला मिळतो. चला आपण आज जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जो पाहताय ना, हा स्तूप आहे, हा बुद्ध स्तूप आहे आणि हा पूर्णपणे खडकामध्ये.
कोरलेला आहे. वरून खडक कोरत कोरत हा भला मोठा स्तूप तयार केलेला आहे आणि या स्तूपासमोरच तुम्हाला ही शिवपिंड पाहायला मिळते. तुम्ही जर पाहाल तर हा भला मोठा भव्य स्तूप पाहायला मिळतो. पूर्णपणे दगडामध्ये, एक संघ दगडामध्ये कोरलेला आहे. हा आपला ऐतिहासिक ठेवा आहे आणि ही पुरातन लेणी आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, ज्यांनी कोणी हे रंगरंगोटीचं काम केलेलं आहे त्यांना विनंती आहे, कृपया पुन्हा असं रंगरंगोटीचं काम करू नका. तुम्ही वरून रंग दिला त्यामुळे होतं काय, हा जो मूळ खडक आहे, हा दगड आहे किंवा त्यातली जी कोरीव लेणी आहेत त्यांचा वारसा कुठंतरी हरवून जातो. त्यांचं ते पुरातनपण म्हणजे ते जुनं पण आहे ते कुठंतरी हरवून बसतं. मला एवढंच सांगायचं आहे, ती लेणी जशी आहेत तशी जपा, ते खरं सौंदर्य आहे. असं रंगरंगोटी करून सौंदर्य खुलणार नाही तर सौंदर्य खराब होऊन जाते. तुम्ही जर बघताय ती ह्या रंगामुळे अक्षरशः ह्या पुरातन लेण्यांचं सौंदर्य कुठंतरी कुठंतरी एखादा डाग लागावा असं दिसतंय. शेवटी हा प्रत्येकाचा वेगळा विचार आहे. मला जे वाटलं ते मला सांगावंसं वाटलं ते मी सांगितलं. शेवटी हे आपला जतन वारसा कसा टिकवायचा हे आपण आपलं ठरवायचं असतं.
मित्रांनो, या छोट्या गुहांमध्ये, लेण्यांमध्ये जर आपण बघितलं तर ध्यान करण्यासाठी आणि रात्री झोपण्यासाठी किंवा आराम करण्यासाठीच्या वेगवेगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत आणि प्रत्येक लेणीला एक स्वतंत्र खिडकी आहे. आपण बघू शकता प्रत्येक लेण्याला, प्रत्येक रूमला एक वेगळी वेगळी खिडकी आहे.
आता आपण दोन लेणी पाहिली आणि इथं अजून तो आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं एक अजून एक लेणं पाहायला मिळतंय. चला आज जाऊन पाहूया. तुम्ही जर ह्या लेण्यांची अंतर्गत रचना पाहिली ना तर ही लेणी जवळजवळ सारख्या आकाराची आणि सारख्या रचनेची आहेत. प्रत्येक लेण्यामध्ये म्हणजे खोलीमध्ये निवास करायला जागा आणि झोपण्यासाठी एक सेपरेट कट्टा केलेला आहे.
मित्रांनो, या ठिकाणी पण आपल्याला काही लेणी म्हणजे काही गुहा पाहायला मिळतात. या गुहेमध्ये काही देवांच्या मूर्त्या आहेत, काही शिल्प कोरलेली आहेत, त्यांना रंगरंगोटी केलेली आहे, म्हणजे शेंदूर लावलेला आहे. परंतु त्या रचनेवरून किंवा त्यांच्या आकारावरून कळत नाही की ह्या कुठल्या देवाच्या मूर्त्या आहेत आणि इथं कुठं नाव पण लिहिलेलं नाहीये. तुम्ही जर पावसाळ्यामध्ये आला तर इथं पूर्णपणे पाणी असतं, कारण काही काही धबधबे चालू असतात, त्यामुळे ही वाट जरा निसरडी होते. घसरू नये यासाठी इथं रेलिंग लावलेलं आहे आणि ह्या रेलिंगचा आधार घेत घेत आपण ही पुढची गुहा पाहायला जायचंय. या सध्या ही वाट कोरडी आहे, कारण पावसाकाळात ह्या पाण्यामुळे ही वाट निसरडी होणार, त्यामुळे काळजीपूर्वक यायचं. इथे अजून दोन गुहा पाहायला मिळतात, या इकडे एक आहे आणि इकडे मोठी आहे. चला, जेमतेम एक माणूस आरामशीर इथं उभा राहू शकेल, म्हणजे सहा फूट या प्रत्येक लेण्यांची उंची आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एका माणसाला व्यवस्थित इथं राहता येऊ शकतं एवढी याची उंची तयार केलेली आहे आणि काळजी घेऊन ह्या गुहा कोरलेल्या आहेत. अशा गुहेमध्ये जाताना थोडी काळजी घ्यावी लागते. अगोदर थोडा अंदाज घ्यावा लागतो की आतमध्ये एखादा जंगली प्राणी वगैरे आहे की नाही, कारण हा सामसूम इलाका आहे, इथं कोणीही माणूस नाहीये, त्यामुळे जंगली श्वापद किंवा एखादा प्राणी इथं राहण्याची खूप शक्यता आहे. त्यामुळे पहिला अंदाज घ्यायचा आणि मग आत जायचं. इथे पण एक गुहा आहे, परंतु ह्या ठिकाणी काही झोपण्याची किंवा आरामाची जागा नाही, केवळ एक छोटं खोली वजा हे छोटं लेणं आहे.
मित्रांनो, या पुढच्या गुहेपाशी आपण येऊन पोहोचलेलो आहोत. आत्ता आपण जवळजवळ दहा ते बारा गुहा पाहिल्या, परंतु सर्वात मोठी म्हणजे आकाराने सगळ्यात मोठी गुहा ही पाहायला मिळते. उंची जेमतेम तेवढीच आहे, सहा फूट, परंतु आकारमान खूप आहे. जवळजवळ माझ्या मते तीस बाय वीस फूट याचा आकारमान असेल, किंबहुना त्यापेक्षा जास्तच असावं. जवळजवळ चाळीस फुटाचा याचा रुंदावा आहे. सगळ्यात मोठी ही गुहा आहे. या आत पाहूया काय आहे. ही गुहा जरी आकाराने सगळ्यात मोठी जरी असली तरी इथं काही कोरीव काम आपल्याला पाहायला मिळत नाही. ना या ठिकाणी झोपण्याची जागा आहे किंवा या ठिकाणी ध्यान धारणा करण्याची जागा आहे. फक्त एक मोठा हॉल असावा त्या पद्धतीचा हा एक सभा मंडप म्हणावा अशी जागा आहे. दोन हजार वर्षापूर्वीचे जे कामगार असतील, कलाकार असतील, त्यांनी आपल्या कौशल्यामधून ही लेणी तयार केली. परंतु अलीकडचे काही कलाकार ह्या लेण्यांना अलंकार बहाल करतायत. म्हणजे हे असले अलंकार तुम्हाला योग्य वाटतं का मित्रांनो? हे असले अलंकार तयार करण्यापेक्षा जे आहे त्या गोष्टीचं संवर्धन करा, जतन करा आणि तो वारसा पुढच्या पिढीला सुपूर्द करा. असे कलाकारी दाखवण्यापेक्षा तुमचं कौशल्य हे जपण्यामध्ये आणि हे राखण्यामध्ये आणि संवर्धन करण्यामध्ये घालवा अशी मला विनंती करायची आहे. अशी कलाकारी करणं म्हणजे काही कौशल्य नाही आहे, ह्यातून आपला संस्कार कळतो, आपली संस्कृती कशी आहे हे समजते. लोकांना असली संस्कृती लोकांसमोर आणू नका. या इथे पण तुम्हाला काही अर्धवट ठेवलेल्या गुहा पाहायला मिळतील. एक, दोन, तीन, चार, जवळजवळ पाच सहा गुहा आहेत. त्या सर्व गुहांचं काम अर्धवट ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण गेले दोन हजार वर्ष झालं ही लेणी पाहत आलोय आणि ह्या लेण्यांवर येण्यासाठी साधा रस्ता नाहीये. मला या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला, पुरातन खात्याच्या विभागाला, तसेच जे सामाजिक कार्यकर्ता संवर्धन करतात त्यांना विनंती आहे की तुम्ही कमीत कमी ह्या लेण्यांपर्यंत येण्यासाठी योग्य रस्ता करावा, जेणेकरून हे पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित होईल आणि जास्तीत जास्त लोकांना याविषयी माहिती होईल आणि जास्तीत जास्त लोक इकडे येतील आणि त्या अर्थाने खऱ्या अर्थाने पर्यटन होईल आणि लोकांना इथं उद्योगसुद्धा मिळेल. हे जर लोकांना कळलं तर लोक इकडे येतील, भाविक वाढतील आणि आपली संस्कृती, आपली परंपरा, आपलं हे जे कौशल्य आहे किंवा हे जे खजिना आहे हा लोकांसमोर येण्यास मदत होईल. सरकारला विनंती करतो, तुम्ही कमीत कमी हा एक किलोमीटरचा रस्ता करावा ही माझी विनंती आहे.
मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला हा आजचा जरा वेगळा वेगळा ह्यासाठी, कारण हा जवळजवळ दोन हजार पूर्वीचा प्रवास होता, म्हणजे दोन हजार वर्षापूर्वीचा प्रवास होता. हा प्रवास तुम्हाला नक्की आवडला असेल आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडाफार जरी आनंद मी तुम्हाला देऊ शकलो तर तुम्हाला एक विनंती आहे की एक कमेंट, एक लाईक आणि एक शेअर तो बनताय, कारण ह्याचमुळे आपला व्हिडिओ व्हायरल व्हायला हेल्प होते. तुम्हाला हा प्रवास नक्की आनंद देऊन गेला असेल याची मला खात्री आहे आणि वायदा करतो पुन्हा एकदा भेटूया अशा एका वेगळ्या आणि काहीतरी हटके प्रवासामध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा. जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय शिवराय.